श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण कसे करायचे हे आपण पाहणार आहेत. तसेच गुरुचरित्र ग्रंथामुळे आपल्याला जे अनुभव अनुभूती येतं याचा देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता शेवटपर्यंत पहा. श्री गुरुचरित्र. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध मनाने करावेच आहे. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावे. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाई व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री गुरु रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेत श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे ह्या या वेळेत पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पर अन्न खाऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावे. श्री गुरुचरित्राच्या वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळणे तितकेच महत्त्वाचे आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत कोणी मेलं असेल किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर कोणी मेले असेल किंवा नवीन जन्म झाला असेल अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी तर येणार नाही ना याची काळजी घ्यावी. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे.
सप्ताह कालावधीत रोज सकाळ संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. श्री गुरुचरित्र वाचता वाचताना कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावे हे आता आपण पाहणार आहोत. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न अस असे वाचन करायचे आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावयाचा आहे. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करायची देखील पद्धत आहे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठ सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करायची आहे. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाच्या नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावे व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपली नित्यसेवेमध्ये खंड पाडू नये. आपण शक्य तर खाटवर झोपू नये, खाली जमिनीवर झोपावे. गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचेच करायचे आहे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जागर <clears throat> जारण मारण भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे. गुरुचरित्र पारायण करताना शक्यतो गाव वेश सोडून जाऊ नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्हा जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सात दिवस शुभ बोलावे, कोणाविषयी द्वेष ठेवू नये. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करावा. गर्भवती स्त्री पारायण बसू शकते, पण शास्त्र वचन म्हणते की सातव्या महिन्याच्या पूर्वी सात सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त वेळ ब बैठक करू शकत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. त्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही.
या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगावा. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. त्यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झालेत यास्तव क्षमायाचना म्हणून रोज रात्री श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचन करावे. वाचन करताना काळे वस्त्र वर्ज्य. परस्त्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे. याप्रमाणे आचरण करावे. श्री गुरुचरित्र पारायण करताना येणारे अनुभव आणि अनुभूती. मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. आपण अजून विनम्र, जास्त शांत, सहनशील आणि विरक्त होतो. मागण्याची इच्छा राहत नाही. फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. विनम्रता आणि पराकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही याचा अनुभव येतोच. हे चरित्र वाचन आणि आपली उन्मत्त अवस्था अशीच राहावी, संपूच नये असे वाटतं. जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण करू शकतो. असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थिती क्षणार्धात बदलू शकते असा आत्मविश्वास मनात ठेवून मनात निर्माण होतो. गुरु आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट शक्तीपासून रक्षण करतायत आणि ते कोणालाही आपल्या केसालाही धक्का लावू देणार नाहीत असं अभय मनाला वाटतं. गुरुच्या लीलेने व मन मन गुरुच्या लीलेने व मन शुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळे आपले प्र कथा व अध्याय वाचताना डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. न होणारी, अडकून किंवा अर्धवट राहिलेली कामे पारायण सुरू कर करायचं ठरवलं की पूर्णत्वाला जायला मदत होते. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही तुम्हाला ह्याबद्दल अडचण असेल गुरुचरित्र पारायणाविषयी तर कमेंटमध्ये नक्की विचारू श विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.